नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. चला पहा मित्रांनो, आज आपण महिला व बाल विकास विभाग भरती 2024 जी नुकती जाहिरात येऊन गेली आहे आणि बऱ्याचशा महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात महिलांनी, मोठ्या प्रमाणात मुलींनी याचा फॉर्म भरला आहे आणि याची परीक्षा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. म्हणजे आपल्याला जवळपास 40 ते 45 दिवस फक्त राहिलेले आहेत आणि या 40 ते 45 दिवसात आता आपल्याला एवढा मोठा अभ्यासक्रमाची तयारी करून घ्यायची आहे. आता ही तयारी करत असताना आम्ही YASHODNYAN FOUNDATIONच्या माध्यमातून तुमच्यासमोर मोठा प्लॅन तुमच्यासमोर आणलेला आहे. पूर्ण 25 दिवसाचं एक प्रोजेक्ट तुमच्यासमोर ठेवलेला आहे आणि त्या संदर्भात एक कोर्स पण तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे आपल्या ॲप्सवर. त्या कोर्सला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळत आहे, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी त्या ठिकाणी जुळत आहेत. आज आपण या महिला व बाल विकास विभाग भरती 2024 मध्ये जी एक सब्जेक्ट आहे योजना, त्या योजनामध्ये विचारले हमखास विचारले जाणारी एक योजनेचा आपण थोडक्यात माहिती तुम्हाला देतो आहे. बघा लक्षात घ्या, त्या योजनेचं नाव आहे बेटी बचाव आणि बेटी पढाओ योजना, ठीक आहे. आता एकात्मिक बाल विकास सेवा याच्यामध्ये या योजनेला 100% प्रश्न असणार आहे. मग बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचे डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्याच्या अगोदर online batch start from 1 December on app. जर तुम्हाला ऑनलाईन बॅच करायची असेल तर आपल्या या कोर्सेसची ऑनलाईन बॅच आपल्या ॲपवर सुरू होणार आहे. त्या संदर्भात 30/11/2024 ला आम्ही दुपारी लाईव्ह सेशन घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या या टीम सोबत लाईव्ह मध्ये जोडायचं आहे तुम्हाला, आमची टीम तुम्हाला पाहायची आहे, तर दुपारी 2 वाजता तुम्ही लाईव्ह या ठिकाणी या YASHODNYAN FOUNDATIONच्या या चॅनलवर येऊ शकता. त्याच्यासाठी आजच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला जास्ती वेळ न घालवता आपण डायरेक्ट या योजनेला पाहू, आपण योजनेला सुरुवात करू. काय आहे योजना? बेटी बचाओ बेटी पढाओ, ठीक आहे. ही योजना, या योजनेचे या ठिकाणी आपण पाहतोय की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं या ठिकाणी चित्र या ठिकाणी दिसत आहे आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा लोगो या ठिकाणी दिला आहे. म्हणजे लोगो सुद्धा लक्षात ठेवायचा की लोगो कसा असणार आहे, प्रश्न कशावर पण असू शकतो मित्रांनो. चला बघा लक्षात घ्या, सुरुवात करू आपण या योजनेच्या संदर्भात माहिती पाहू आपण. मग काय म्हटलंय, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही एक भारत सरकारची, कोणाची? भारत सरकारची म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची योजना आहे. एक गोष्ट क्लिअर झाली, ही महाराष्ट्र शासनाची नाही आहे, जिल्हा परिषदची नाही आहे, तर कोणाची? भारत सरकारची योजना आहे. भारतातील बाललिंग गुणोत्तर, बाललिंग गुणोत्तर म्हणजे किती मुलांच्या मागे किती मुली जन्माला येतात त्याला म्हणतात लिंग गुणोत्तर, ठीक आहे, ओके, सेक्स रेशो आपण ज्याला म्हणतोय. मग 2011 मधील अंतिम सुधारित आकडेवारीनुसार एक 918 झाले आहेत, ठीक आहे, ओके, 918 झाले आहेत. म्हणजे जी जनगणना होती 2011ची, बघा लक्षात घ्या, नवीन जनगणनेचा अजून आकडेवारी यायची आहे, त्या जनगणनेनुसार 918 लिंग गुणोत्तर होतं. मग काय म्हटलं बघा, म्हणजे एक चिंतेचा विषय आहे की 1000 बालकांमागे 918, बघा लक्षात घ्या, मुलींचा जन्म, म्हणजे 1000 मुलं, 1000 मुलांच्या मागे 918 मुली, त्याला म्हणतो आपण बाललिंग गुणोत्तर. बघा, त्यामुळे मुलींच्या निभावासाठी, संरक्षणासाठी व सबलीकरणासाठी 22 जानेवारी 2015 ला बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाला सुरुवात झाली. मग केंद्र सरकारला कुठेतरी विचार आला की मुलींचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत आहे, मग या मुलींची हत्या थांबली पाहिजे, मुलींची गर्भात होणारी लिंग निदान चाचणी थांबली पाहिजे आणि त्यांची हत्या थांबली पाहिजे, मुलींना सुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी केंद्र सरकारने जसं 2014 मध्ये केंद्र सरकार नवीन बसलं, मोदी सरकार नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये आलं, लगेच पुढच्या 2015 मध्ये त्यांनी ही योजना हाती घेतली, बेटी बचाओ आणि बेटी पढाओ. मग हे अभियान संपूर्ण देशात राबवले जात असून 161 निवडक जिल्ह्यांमध्ये बहुक्षेत्रीय कृतीतून राबवले जात आहेत. हे फार महत्वाचं एक पॉइंट कव्हर झाला की 161 निवडक जिल्ह्यांमध्ये बहुक्षेत्रीय कृतीतून राबवले जात आहेत. या अभियानासाठी महिला कुस्तीगीर साक्षी मलिक हिला सदिच्छा दूत म्हणून निवडले आहे, ज्याला आपण अँबॅसिडर म्हणतो. ठीक आहे, ओके. अँबॅसिडर ही कोण या योजनेसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचे अँबॅसिडर कोण, सदिच्छा दूत कोण असा प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो साक्षी मलिक. ती होती देशाची महिला कुस्तीगीर आहे, तिने स्वतःचं नाव मोठं केलं आहे. महिला कल्याण योजनांसंबंधी समाजात जागरूकता निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. म्हणजे या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या कल्याण संदर्भात ज्या काही योजना असतील त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याची जागरूकता निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. त्यानंतर आहे बघा, लक्षात घ्या, या जनगणनेच्या माहितीनुसार, म्हणजे जनगणना आहे 2011ची, त्या जनगणनेच्या माहितीनुसार आकडेवारी पाहू. भारतात सन 2011 मध्ये लहान मुलांचे लिंगोत्तर प्रमाण 0 ते 6 वर्ष, 0 ते 6 वर्ष वयोगटातील, ठीक आहे, ओके, मुलांचं लिंग गुणोत्तर प्रमाण किती होतं 2011च्या आकडेवारीनुसार? ते होतं मित्रांनो 1000 मुलांमागे 927 मुली असे होते. 0 ते 6 वयोगटातील 1000 मुलांमागे 927 मुली असे होते. तर हरियाणातील बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी, म्हणजे प्रश्न पुन्हा एक कव्हर झालाय की हरियाणातलं म्हणजे सर्वात कमी महाराष्ट्रात, सॉरी देशात कोणत्या राज्यात आहेत लिंग गुणोत्तर 2011 नुसार, तर ते कुठे आहेत मित्रांनो? हरियाणामध्ये. हरियाणात ते किती आहेत? 834, म्हणजे 1000 मुलांमागे 834 मुली हरियाणामध्ये आहेत 0 ते 4, 4, 6 वयोगटातील असल्यामुळे हे अभियान हरियाणातील पानिपत मधून सुरू करण्यात आलं. म्हणजेच बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान, या योजनेची सुरुवात हरियाणाच का बरं निवडलं? कारण हरियाणाचं बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे देशामध्ये, म्हणून हरियाणामधून पानिपत नावाचं ठिकाण आहे, शहर आहे, त्या शहरापासून त्याची सुरुवात केली आहे. मग 100 निवडक जिल्ह्यांमध्ये हरियाणातील 12, मग आता 100 जे जिल्हे निवडणार आहेत त्याच्यामध्ये हरियाणातले 12 जिल्हे राहणार आहेत, महाराष्ट्रातले 10 जिल्हे. हे फार महत्वाचं आहे आपल्यासाठी. आणि ही योजना फक्त जरूर नाही की महिला बाल विकासलाच विचारणार, ही सर्वच परीक्षेला MPSC ची PSI combine STI असो किंवा राज्यसेवा असो, सर्वच परीक्षेला मित्रांनो योजनावर प्रश्न असतो. मग आता बेटी बचाओ बेटी पढाओ योजना 100 जिल्ह्यांमध्ये होणार आहे देशातल्या. त्या 100 पैकी हरियाणाचे 12 जिल्हे, महाराष्ट्राचे 10 जिल्हे. मग महाराष्ट्राचे 10 जिल्हे कोणते? त्यातला आहे बीड नंबर 1, जळगाव, नगर, त्यानंतर बुलढाणा, त्यानंतर औरंगाबाद ज्याला आपण संभाजीनगर म्हणतो, ठीक आहे, ओके. त्यानंतर वाशिम, कोल्हापूर, उस्मानाबाद ज्याला आपण धाराशिव म्हणतो, हे नवीन नाव बदललेले आहे, लक्षात ठेवायचं. सांगली व जालना अशा 10 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या ते बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. पंजाबमध्ये 11 जिल्हे आहेत, उत्तर प्रदेशमध्ये 10 जिल्हे, जम्मू व काश्मीरमध्ये 5 जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू झाली आहे. अशा 100 जिल्ह्यांमध्ये देशातल्या ही योजना सुरू झाली आहे. चला काय आहे अजून त्याचं वैशिष्ट्य पाहू आपण. या अभियानाचं उद्दिष्ट, मग उद्देश काय, कोणतं उद्दिष्ट ठेवून योजना सुरू केली, चला बघा. पक्षपाती लिंग निवडीच्या प्रक्रियेचे उन्मूलन करणे, म्हणजे जे पक्षपाती लिंग निदान चाचणी जे पोटातल्या पोटात केली जात होती की जर मुलीचं लिंग आहे, मुलगी जन्माला येणार हे माहीत पडत होतं लोकांना चाचणी केल्यानंतर, मग पोटातल्या पोटात तिला संपवण्याचा प्रकार घडत होता. म्हणजेच बघा लक्षात घ्या, हे असं होऊ नये, पोटातच गर्भ मारल्या जाऊ नये, पोटातच मुलगी आहे म्हणून तिला मारल्या जाऊ नये, असं का हा प्रकार घडू नये, म्हणून या उद्देशाने बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाला सुरुवात झाली. बघा लक्षात घ्या. त्यानंतर पक्षपाती लिंग निवडीच्या प्रक्रियेचे उन्मूलन करणे हा पहिला उद्दिष्ट. मुलींचे अस्तित्व संरक्षण सुनिश्चित करणे, मुलींचं अस्तित्व सुद्धा असलं पाहिजे या जगामध्ये, ही निश्चिती झाली पाहिजे आणि संरक्षणाची निश्चिती करणे. मुलींचे शिक्षण व सहभाग सुनिश्चित करणे. मुलींना फक्त मुलींना जन्म देऊन होत नाही आणि मुलींचं कार्यक्षेत्र फक्त चूल आणि मूल एवढंच मर्यादित असू नये. मुली सुद्धा मुलांच्या बरोबरीने, स्त्री सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने पुढे गेली पाहिजे, तिला सुद्धा प्रत्येक गोष्टीचा अधिकार मिळाला पाहिजे, तिला सुद्धा शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भारत सरकारने 2015 पासून बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान सुरू केलेलं आहे. मग त्याचं लक्ष्य गट कोणता आहे, म्हणजे टार्गेट गोल कोणता आहे, की कोणत्या गोलला फोकस करून ही योजना राबवल्या जाणार आहे, बघा लक्षात घ्या. मग त्यातला आहे प्राथमिक तरुण व नुकतीच लग्न झालेले जोडपे. पहिला गोल आहे तरुण आणि नुकतीच लग्न झालेले जोडपे, त्यांच्यावर फोकस केला जाईल. गरोदर व स्तनदा माता आणि आई वडील, म्हणजे यांचं अवेअरनेस यांच्यामध्ये क्रिएट केला जाईल. यांना सांगितलं जाईल मुलींचं महत्व काय आहे, मुलींना मारू नका, हे यांना सांगितलं जाईल. त्यानंतर दुय्यम प्रायोरिटी बेस हे आहेत. दुय्यम सेकंडरी कोण आहेत, तरुणांना सांगितलं जाईल, किशोरांमध्ये जागृती निर्माण केली जाईल. डॉक्टर्सला या गोष्टीचं महत्व समजून दिलं जाईल की बा गर्भलिंग निदान चाचणी करू नका. दवाखान्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा अवेअरनेस क्रिएट केला जाईल, तिथे सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाईल दवाखान्यामध्ये. त्यानंतर निदान केंद्र, ज्या ठिकाणी गर्भलिंग निदान चाचणी केल्या जाते त्या निदान केंद्राला सुद्धा सांगितलं जाईल की विशिष्ट कंडिशन्स मध्येच लिंग निदान करू शकता, अदरवाईज तुम्हाला करता येणार नाही, तुमच्यावर कारवाई होईल. हे सुद्धा 2015 पासून सांगण्यात आलं आहे मित्रांनो. आणि तिसरं काय आहे गोल, इतर सामाजिक घटक. इतर सामाजिक घटक कोणते पण सामाजिक घटक असो, ते शाळा असो, महाविद्यालय असो, कुठे पण त्या ठिकाणी सांगितलं जाईल की मुलीला वाचवा, मुलीला शिकवा, बेटी बचाओ बेटी पढाओ.
त्यानंतरच आहे, चला योजनेचे लक्ष, मग काय कशावर लक्ष केंद्रित केलं या योजनेमध्ये बघा. जन्मावेळची लिंग गुणोत्तरात वार्षिक 10 ने वाढ करणे. ज्यावेळी जन्मताच लिंग गुणोत्तरात म्हणजेच मुलींचं मरण्याचं प्रमाण कमी कर, मुलींचा जन्म कसा लिंग निदानद्वारे मुलीला पोटात मारल्या जाऊ नये, ठीक आहे, यासाठी तिचं वार्षिक 10 ने वाढ करणे. मुलांच्या व मुलींच्या बालमृत्यूतील मुलांच्या व मुलींच्या बालमृत्यू तफावत जी 2011 मध्ये 8 होती ती 2017 पर्यंत 4 कमी करणे. म्हणजे बालमृत्यू जे आहेत पोटातल्या पोटात मृत्यू होतात किंवा जन्मल्यानंतर मृत्यू होतात, तर मृत्यू सुद्धा कमी करणे, म्हणजे यानुसार सुद्धा मुलींचं प्रमाण वाढू शकतात. तिसऱ्यात मुलींमध्ये रक्तक्षय व कुपोषण निम्मे करणे, म्हणजेच ज्याला आपण कुपोषण अंडर न्यूट्रिशन म्हणतो, ठीक आहे, कुपोषण कमी करणे, रक्तक्षय हे सुद्धा कमी करणे, म्हणजेच मेडिकली या गोष्टीकडे सुद्धा लक्ष ठेवणे. त्यानंतर माध्यमिक शाळातील मुलींच्या पटनोंदणीचे प्रमाण जे 2013-14 मध्ये 76% होते ते 2017 पर्यंत 79% करणे, म्हणजे मुलींचं शिक्षणाचं प्रमाण सुद्धा माध्यमिक स्तरापासून वाढलेलं पाहिजे. ठीक आहे, 2017 पर्यंत प्रत्येक शाळेत मुलींसाठी शौचालय उभारणे महत्वाचं आहे. प्रत्येक शाळेत मुलींसाठी शौचालय असलं पाहिजे. 2012च्या बाललैंगिक शोषण संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून मुलींसाठी संरक्षित वातावरण निर्माण करणे. मुलीला त्या ठिकाणी सुरक्षित वाटलं पाहिजे की नाही मी या ठिकाणी सुरक्षित आहे, असं वातावरण त्या ठिकाणी तयार करणे. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानासाठी जनजागृती करून मुलींसाठी संरक्षित वातावरण निर्माण करणे. या अभियानाची जनजागृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे हा या योजनेचा उद्देश आहे. चला पहा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय की महिला व बाल विकासासाठी अशा प्रकारे योजना विचारल्या जात आहेत आणि हे पूर्ण डिटेल आम्ही आमच्या कोर्समध्ये घेतोय. ठीक आहे, जोडा आमच्यासाठी आमची टीम आहे मित्रांनो, आणि 25 दिवसाचा प्लॅन दिला, वर्षभरासाठी तो पूर्ण कोर्स आहे, पण 25 दिवसात तुम्हाला प्लॅन पूर्ण कोणत्या दिवशी कोणता विषय करायचा, मराठीतला कोणता टॉपिक करायचा, इंग्लिशचा कोणता टॉपिक करायचा, हे पूर्ण आम्ही त्या कोर्समध्ये प्लॅन देतो आणि तुमच्याकडून करून घेणार आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे, ठीक आहे, online batch start from 1 December on app. या ॲपवर आमच्या ती 1 डिसेंबर बॅच सुद्धा सुरू होत आहे. संडेला लाईव्ह डिस्कशन, प्रत्येक संडेला लाईव्ह डिस्कशन त्याच्यावर चालते. Daily doubt session on WhatsApp, व्हॉट्सअपवर डेली डाऊट, जे काही तुमचे डाऊट असेल ते व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवता, आम्ही तुम्हाला त्याचं समाधानकारक उत्तर देत असतो. लाईव्ह सेशन ऑन ॲप 30/11/2024 ला लाईव्ह सेशन होणार आहे दुपारी 2 वाजता. लगेच आजच सबस्क्राईब करून टाका या चॅनलला आणि पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. चला बघा, लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय की चांगल्या प्रकारे या चॅनलला वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळतात. लगेच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.